पवार म्हणजे बारामती आणि बारामती म्हणजेच पवार. हे समीकरण रूढ जरी झालं असलं तरी पवारांच्या राजकारणात उदय होण्याआधी बारामतीच्या राजकारणात एका घराण्याचा दबदबा होता. बारामतीचे खासदार, आमदार हे सगळे याच घराण्यातून निवडून जात होते. शरद पवारांचा महाराष्ट्राच्या पटलावर राजकीय उदय होण्याच्या आधी बारामती परिसरात काकडे कुटुंबियांचं वर्चस्व होतं. सोमेश्वर सहकारी साखर कारखाना, त्यासोबत बारामती तालुक्यातील संस्थानावर काकडे कुटुंबांचं वर्चस्व होतं. या वर्चस्वाला शह देत नवख्या शरद पवारांनी आधी बारामतीच्या आणि नंतर महाराष्ट्राच्या राजकारणात आपली पाळंमुळं रोवली. आज ही काकडे घराणं बारामतीच्या राजकारणात स्वतःचा आब राखून आहे. राजकारणाच्या मुख्य प्रवाहापासून काकडे घराणं लांब गेलं असलं तरी शरद पवार काकडेंची ताकद अजून जाणून आहेत. दिवंगत खासदार संभाजी काकडे यांच्या पत्नी कंठावती काकडे यांचं नुकताच निधन झाल्यानंतर पवार हे काकडे यांच्या घरी सांत्वनासाठी गेले. तब्बल 55 वर्षांनी शरद पवारांनी काकडे यांच्या घरी भेट दिली आहे. पवार काकडे यांच्या भेटीमुळे राजकारणातलं एक वर्तुळ पूर्ण झालं. पण शरद पवारांच्या वडिलांच्या काळापासून सुरू झालेला हा काकडे पवार घराण्याचा राजकीय संघर्ष नेमका काय आहे आणि काकडेंच्या वर्चस्वाला शह देत पवारांनी बारामतीत कसं आपलं वर्चस्व स्थापन केलं, जाणून घेऊयात पुढच्या काही मिनिटात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. बारामतीच्या राजकीय आणि सामाजिक इतिहासात काकडे घराणं एक मातब्बर घराणं म्हणून ओळखलं जातं. स्वातंत्र्य मिळण्याच्या आधीपासून बारामतीच्या सामाजिक, आर्थिक आणि राजकीय वाटचालीत काकडे घराण्याचा मोलाचा वाटा आहे. आता काकडे घराण्याचा इतिहास नेमका काय आहे ते आधी पाहूयात. साहेबराव काकडे यांनी 1911 साली सहकारी सोसायट्या स्थापना करण्यास पुढाकार घेतला आणि सहकार क्षेत्राची गंगा बारामतीत आली. साहेबराव काकडे यांचे चिरंजीव मुकुटराव काकडे हे त्यांच्यानंतर राजकारणात आले. त्यांना साथ मिळाली ती त्यांचेच धाकटे भाऊ असलेल्या बाबालाल काकडे यांची. या दोन्ही काकडे बंधूंनी नीरा बारामती पट्ट्यातल्या सोसायट्यांचा संघ, पुणे जिल्हा खरेदी विक्री संघ, जिल्हा बँक, नीरा बाजार समिती अशा सहकारी संस्था अनेक वर्ष स्वतःच्या ताब्यात ठेवल्या होत्या. अनेक वर्ष त्यावर वर्चस्व गाजवलं. 1955ला पवार काकडे कुटुंबात पहिल्यांदा राजकीय सामना झाला. निमित्त होतं नीरा कॅनल सोसायटीच्या निवडणुकीचं. शरद पवारांचे वडील गोविंदराव पवार यांनी मुकुटराव काकडे यांच्यात निवडणूक झाली, पण खरी ठिणगी पडली ती 1967च्या निवडणुकीत. शरद पवारांची ही पहिली निवडणूक होती. काँग्रेसच्या नेत्यांचा काकडेंच्या नावासाठी आग्रह होता, पण यशवंतराव चव्हाणांनी पवारांच्या बाजूने वजन टाकलं आणि बारामतीचं तिकीट पवारांना मिळालं.
यशवंतरावांनी तब्बल 4 सभा या मतदारसंघात घेतल्या. शरद पवारांना विधानसभेची उमेदवारी मिळाल्यानंतर नाराज मंडळींनी काँग्रेसचा राजीनामा दिला. नाराज मंडळींसह शेकापने बाबालाल काकडे यांना पाठिंबा दिला. पवारांना 35,000 तर काकडेंना 17,000 मतं मिळाली. जिल्ह्यात सर्वात जास्त फरकाने पवार निवडून आले. 1972ला मताधिक्य वाढलं आणि पवार गृहराज्यमंत्री झाले. आता या सगळ्या देसाई, काकडे आणि मोहिते आणि यशवंतरावांचं राजकारण कसं होतं त्यावर एकदा नजर टाकूयात. तत्कालीन महाराष्ट्रात माळशिरसचे शंकरराव मोहिते, पाटणचे बाळासाहेब देसाई आणि बारामतीचे काकडे ही मातब्बर घराणी होती. या तिन्ही घराण्यांचे एकमेकांशी अतिशय घट्ट असे संबंध होते. हे गट आपल्या विरोधात प्रभावशाली होऊ नयेत म्हणूनच यशवंतरावांनी काळजी घेतली आणि 1967ला काकडेंना बारामतीतून उमेदवारी नाकारण्यात आली. 1985च्या विधानसभेत पुन्हा एकदा शरद पवार आणि शहाजी काकडे यांच्या निवडणुकीची चुरस बघायला मिळाली. यावेळेस महाराष्ट्राच्या राजकारणात वसंतदादा पाटील मुख्यमंत्री होते. असं म्हणतात की वसंतदादांनी काकडेंना बोलावून उमेदवारी दिली होती, पण या निवडणुकीत देखील शरद पवारांनी शहाजी काकडेंचा 18,000 मतांनी पराभव केला. त्यानंतर अजितदादांच्या विरोधात बारामती विधानसभा मतदारसंघात 1995 मध्ये रतन काकडे यांनी निवडणूक लढवली होती. या सगळ्यामध्ये सोमेश्वर कारखान्याचं राजकारण देखील महत्त्वाचं ठरतं. सोमेश्वर कारखाना ही खरी काकडे घराण्याची ताकद होती. 1992 पर्यंत शरद पवार गटाला या कारखान्यात यश मिळालं नाही. शरद पवार हे मुख्यमंत्री असतानाही ते काकडे गटाकडून कारखाना घेऊ शकले नव्हते. 1990 नंतर अजित पवारांची एंट्री झाली, त्यांनी काकडे घराण्याला सुरुंग लावायला सुरुवात केली. काकडे गटाचा एक एक माणूस फोडत अखेर 1992ला सोमेश्वर कारखाना पवारांनी ताब्यात घेतला. यानंतर काकडे गटाच्या एक एक संस्था हातातून निसटत गेल्या आणि नंतर काकडे घराण्याचं बारामतीतील वर्चस्व कमी होत गेलं. आता या दरम्यान पवार काकडे यांचा वाद कसा मिटला ते देखील जाणून घेऊयात. पवार काकडे यांच्यातला राजकीय संघर्ष खऱ्या अर्थाने संपला तो राजू शेट्टीमुळे. सतीश काकडे हे शेतकरी संघटनेतले मोठे नेते. राजू शेट्टी, सदाभाऊ खोत हे बारामतीत येऊन आंदोलन करत होते, तेव्हा यांना रसद पुरवण्याचं काम सतीश काकडे करायचे. राजू शेट्टींना विधान परिषद मिळाली, त्यामागं काकडेंची शिष्टाई फार महत्त्वाची होती. याच चर्चेसाठी काकडे, शेट्टी आणि पवार यांच्यात गोविंद बागेत भेट झाली आणि त्याच दिवशी काकडे यांचा वाढदिवस होता. पवारांनी जेवण करून जाण्याचा आग्रह केला आणि याच डिनर डिप्लोमसीत पवार काकडे संघर्ष कायमचा संपला. आता पवार काकडे यांच्या भेटीने एक वर्तुळ पूर्ण झाले. असं असलं तरी सध्या बारामतीतलं राजकीय वातावरण बघता काकडेसारखे मातब्बर घराणे मतांच्या दृष्टीने किती महत्वाचे आहेत हे काही सांगायला नको. तेव्हा काकडे घराण्याची भूमिका यंदाही निर्णायक ठरणार का हे पाहावं लागणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये आवर्जून कळवा आणि तुम्ही अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा.